माझी एबिलिटी काय आहे हे तुम्हाला माहित आहे, समजलं की नाही? आणि म्हणून
शायरी करना इतनी आसान बात नहीं, शायरी करना इतनी आसान बात नहीं, और दुनिया में स्त्री और पुरुष, इसके अलावा दूसरी कोई जात नहीं.
शायरी करना इतनी आसान बात नहीं और दुनिया में स्त्री, पुरुष और श्रीखंडी, इसके अलावा दूसरी कोई जात नहीं. मगर कुछ मक्कारों ने ये पेट भरने के लिए हमें जातियों में बांटा, तो शायर निशान कहता है, ऐसे लोगों को और पकड़ कर जगह देखकर मारो लात सही.
अरे वाह!
ऐका, स्त्री आणि पुरुष, तिसरी जात म्हणजे तर श्रीखंडीची, ज्याला आपण हिजडा म्हणतो, छक्का म्हणतो. मग कुठे आहे जात? कुठे आहे जात? वा रे वा. आणि म्हणून शाहीर साहेब, याच गोष्टीचा प्रत्येक संत महात्म्याने विरोध केला. आणि म्हणून
कसम शायरी की सर अपना झुकने नहीं दूंगा.
कसम शायरी की सर अपना झुकने नहीं दूंगा और इस रंग मंडप पे बढ़ते कदम अपने रुकने
नहीं दूंगा.
संगत ये महफिल सूरज तुम्हें अकेले को लुटने नहीं दूंगा. हाँ, हाँ, और ध्यान में रखना, मेरे निशाने पर हाथ, निशान अपना चुकने नहीं दूंगा. पहिला राऊंड तुमचा आहे. मला म्हणते आहे, आम्ही वांगे खाल्लो होतो. बाबा, काय झालं? अरे, तुम्ही चांगल्या मार्गाकडे जात आहात तर आमचं कर्तव्य आहे तुमच्या पाठलाग करणे, बरोबर आहे? नाही का? काय वाईट बोललो? तुम्ही वांगे खाल्ले तर तोही वांगे का खाऊ? तुम्ही सांगा, का केळं खाल्लं होतं म्हणे? वा रे वा, शाहीर साहेब, ऐसा नहीं होता. आणि म्हणून
अरे, चमकने वाली चीज कभी सोना नहीं होती.
हर चमकने वाली चीज कभी सोना नहीं होती और हर काली चीज कभी कोयला अरे, वही लोग गुलाम होते जिन्हें अधिकार की पहचान नहीं होती और धोखा वही लोग खाते शाहिर साहब, जिनके हौसलों में जान नहीं होती, जिनके हौसलों में जान नहीं होती.
नहीं होती.
शाहीर साहेबांना गाणं म्हटलेलं आहे आणि म्हणून काय म्हणतात शाहीर साहेब, खमसून फसली जोडी जोर, कसा शाहीर कंबर आणि या वेड्या गावची दुय्यम पाहिजे, झाली पाहिजे एक नंबर. काय हरकत नाही. चाल निवडलेली आहे, ही गीताची चाल आहे. तमाशात प्रबोधनात तुमची इच्छा आहे ना, तुम्ही म्हणा त्या पद्धतीने तमाशा करायला तयार आहोत. समजलं की नाही? पहिला राऊंड तुमचा आहे. शाहीर साहेब, मी विषय सोडत नाही. हा, बाकी जैसा मेरा काम नहीं है, तुम आजमा लेना और किसी को भी. आणि म्हणून
जमल्या या लेकी बारी, चुगली नको ग चहाडी. जमल्या या लेकी बारी, चुगली नको ग चहाडी. मारत नाही फुकाची बडाई,
मारत नाही फुकाची बढाई. अग बाई, आणि वागण्यात दिसू दे रमाई. अग बाई, वागण्यात दिसू दे रमाई. आणि आज या ठिकाणी मी तर पहिली वेळ आहे माझी, समजलं की नाही? आणि म्हणून सन्मान्य आमचे मोठे भाऊ की ज्यांनी मला शायरीमध्ये खूप वाव दिला, माझा प्रसार केला, सन्मान्य कैलाजी घोरमारे साहेब, हल्ली मुक्काम पांढरकवडा यांच्याकडून सुद्धा 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद. आणि या ठिकाणी आज, अरे बापरे, का पाहत आहे? हो, नाही तर कार बायाच आहे. हो, पण या गावातल्या लोकांना मी धन्यवाद मानतो. या ठिकाणी शायरी मर्दानीपणा आहे, समजलं की नाही? बाईला कॅन्सल आणि माणसाला माणसा माणसाचे दुय्यम, समजलं की नाही? आणि म्हणून काय म्हणतो, आमच्या माय बहिणी तमाशा पाहायला बसलेल्या आहेत, वाईट अर्थाने शायरी होणार नाही, समजलं की नाही? आणि म्हणून काय म्हणतो, अरे जोड आज मस्त फसली आणि म्हणून जोड आज मस्त फसली म्हणून मी कंबर कसली. सूरज, करत नाही आता मी सुस्ती, करत नाही आता मी सुस्ती. ऐक शाहीर हा, आणि ज्ञानाने शाहीर, ज्ञानाने जिरवतो तुझी बास्ती. जोड आज मस्त फसली, म्हणून मी कंबर, आज मस्त फसली, म्हणून मी कंबर कसली. करत नाही आता मी सुस्ती, करत नाही आता मी सुस्ती. ऐक शाहीर, शाहीर ज्ञानाने मिरवतो तुझी मान. सन्माननीय आमचे आदर्श शाहीर नथुजी बोरकर, स्वर्गीय शाहीर नथुजी बोरकर खापरेवाले यांच्याकडनं 101 रुपयाचं पारितोषिक या विचारधारेवरती आलेलं आहे. मंडळ अत्यंत ऋणी आहे. आणि म्हणून शाहीर साहब, बिखर जाए मोती उसकी कीमत कभी कम नहीं होती. बिखर जाए मोती उसकी कीमत कभी कम नहीं होती. चाहे कचरे में फेंक दो हीरे को, उसकी कीमत कम नहीं होती. और कितने भी आंधी और तूफान आए, मगर नेक दिल वालों की कभी नियामत नहीं जाती और वैसे मर्दों को कभी शामत नहीं आती. मर्दों को कभी शामत नहीं आती. शाहिर साहब, सवाल तो एक छोटी सी बच्ची भी पूछ लेती है. सवाल तो एक छोटी सी बच्ची भी पूछ लेती है, पर जवाब देने में अच्छे अच्छे की फट जाती है. जवाब देने में अच्छे अच्छे की फट जाती है. ऊंची उड़ने वाली भी पतंग एक दिन नीचे आती है, पर ध्यान में रखना, गुण वालों की कदर सारी दुनिया जरूर कर जाती है. हे आजच्या गमतीचे न्यायाधीश आहेत, याचं भान आम्हाला असायला पाहिजे, नाही तर मग आम्ही खूप हुशार. वो बात छोड दो शाहीर सूरजजी. आणि म्हणून शाहीर सूरजजी म्हणतात की ज्या वयात मी आंबे खायला पाहिजे, तर माझे केस पिकत आहे. काही कारण असेल ना त्या पाठीमागे? कारण नाही का? आणि म्हणून म्हणायचं तात्पर्य म्हणजे तुझे केस काऊन पिकते? तुझे केस काऊन पिकते? कारण तुझ्या शरीरामध्ये व्हिटॅमिन सी ची कमी आहे. तुझे केस काऊन पिकते? कारण तुझ्या शरीरामध्ये व्हिटॅमिन सी ची कमी आहे. हा, आणि अनुवांशिकतेचं कारण आहे, याची मला हमी आहे. बरोबर आहे? अनुवांशिकता डिपेंड करते माणसाला. हा, तुझ्या परिवारात अनुवांशिकतेवर कोणीतरी असेल आणि आता तुझ्यासोबत सगळं होत आहे. तुझे केस काऊन पिकते या, कारण तुझ्या शरीरामध्ये व्हिटॅमिन सी ची कमी आहे आणि अनुवांशिकतेचं कारण याची मला हमी आहे. आणि हे लोक दुरून दुरून आले, पण मला तर असं वाटते की तुझ्यामध्ये ज्ञानाचं पाणी कमी आहे. शाहीर सूरज, समजे की नाही? हा, मग काय झालं? केस पिकून राहिले तर मग झोपा काऊन नाही तुम्ही? काऊन पुस्तकं वाचता उलट्या सीध्या? हा? आराम करा ना. आता म्हणजे टेन्शनमुळे. हो, आम्हाला नाही टेन्शन. आमचे केस काऊन नाही पिकले? दिसते का? एक केस नाही पिकलं. हा, आणि यायला टेन्शन आहे. हा, टेन्शन काय नाही, मला तर वाटते. हा, हॅलो, हाय, हॅलो, क्या कर रही मेरी जान? आपली आपली बोली सांगते का ती? टाकली मुकला का ती? चला ऐका काय म्हणतो ते.
सन्माननीय आयोजक देवाभाऊ कोतांगले, इनके ओर से 50 रुपए का नजराना आया है. हमारी पार्टी उनको तहे दिल से शुक्रिया अदा करती है. Thank you. वैसे आदरणीय आयोजक साहब अजय गणपतराव जी राउत, इनके ओर से 50 रुपए का नजराना आया है. पार्टी ऋणी है. Thank you. पैसा तशी कमवते कोठ्यावरची ती वेशा. पैसा तशी कमवते कोठ्यावरची ती वेशा. जनजागृतीचा म्हणती ख्याल तमाशा. जनजागृतीचा म्हणती ख्याल तमाशा.
जनजागृतीचा म्हणती याला तमाशा. जनजागृतीचा म्हणती याला तमाशा.
हो, काय म्हणतो आहे? अरे, पैसा तशी कमवते कोठ्यावरची ती वेशा. आणि जनजागृतीचा म्हणती याला ख्याल तमाशा. बरोबर आहे, प्रबोधनाचं माध्यम आहे. आणि म्हणून तत्वाने आज भांडू आणि सुविचार इथे मांडू. तत्वाने आज भांडू, सुविचार इथे मांडू आणि दाखवून देऊ आपली हस्ती. हम में क्या पानी है, ये तुमको दिखाना है. और बाजू हो जा रे, और मेरे को भी दिखाना है. हाँ, दाखवून देऊ आपली हस्ती. पण ऐक शाहीर, आणि ज्ञानाने गिरवतो तुझी माती. ऐक शाहीर, ज्ञानाने गिरवतो तुझी माती.
कळत नाही आता मी सुखी.
ऐक शाहीर, ज्ञानाने गिरवतो तुझी मस्ती. ऐक शाहीर, ज्ञानाने गिरवतो तुझी मस्ती. आणि म्हणून हम जिनके नक्शे कदम पर चलते, वो गद्दार हो नहीं सकते और शाहू, छत्रपति, फुले, कबीर खुद्दार हो नहीं सकते.
खुद्दार हो नहीं सकते.
अरे, वो अगर खुद्दार होते तो उनके जैसा अमीर नहीं होता और ईमान बेचकर खाने वाला सच्चा जमीर नहीं होता, जमीर नहीं होता, जमीर नहीं होता. ऐका पुढे काय म्हणतो ते.
कोण होता तो कैदी, काय गुन्हा होता त्याचा? कोण होता तो कैदी?